नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मागील भागामध्ये वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील पहिला भाग भगवान बुद्ध आणि त्यांचा विषादयोग यामधील एक धर्मोपदेश करावा की करू नये, ब्रह्मसहपती सुवार्ता जाहीर करतो, 3 धम्मदीक्षेचे दोन प्रकार इथपर्यंत आपण बघितले आहे. त्याचप्रमाणे वर्षावास दिवस 19वा भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म यामधील द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील दुसरा भाग परिव्राजकांची धम्मदीक्षा यामधील एक सारनाथ येथे आगमन, 2 बुद्धाचे पहिले प्रवचन, 3 भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन विशुद्धी मार्ग याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग दुसरा परिव्राजकांची धम्मदीक्षा यातील एक सारनाथ येथे आगमन. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरवल्यानंतर बुद्धाने स्वतःलाच विचारले की सर्वप्रथम मी धम्मोपदेश कोणाला देऊ? त्याला अलकराम याची आठवण झाली. बुद्धाच्या मते तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान, बराच शुद्धचरणी होता. त्याला मी प्रथम धम्मोपदेश दिला तर, परंतु अलकराम मृत्यू पावल्याचे त्याला सांगण्यात आले. नंतर त्याने उदक रामपुत्ताला आपला धम्मोपदेश देण्याचा विचार केला, परंतु तोही मृत्यू पावला होता. त्यानंतर त्याने आपल्या जुन्या 5 सोबत्यांचा विचार केला. निरंजना नदीच्या काठी त्याने उग्र तपश्चर्या चालवली असताना ते त्याच्याबरोबर होते आणि त्याने तपश्चर्याचा त्याग केल्यामुळे रागावून ते त्याला सोडून गेले होते. तो स्वतःचीच म्हणाला, त्यांनी माझ्यासाठी पुष्कळच केले, त्यांनी माझी सेवा केली, त्यांनी माझी पुष्कळ काळजी घेतली, मग मी त्यांनाच माझ्या धम्माचा उपदेश प्रथम दिला तर काय हरकत आहे? त्याने त्याच्या ठाव ठिकाणाची चौकशी केली तेव्हा त्याला समजले की ते सारनाथला इसितपणाच्या मृगदायवनात राहत आहेत. तेव्हा तो त्याच्या शोधार्थ तिकडे निघाला. त्या 5 जणांनी जेव्हा बुद्ध येत असल्याचे पाहिले तेव्हा त्याचे स्वागत करावायचे नाही असे त्यांनी ठरवले. त्याच्यापैकी एक जण म्हणाला, मित्रांनो, हा श्रमण गौतम येत आहे. तपश्चर्याचा मार्ग सोडून देऊन हा समृद्धीच्या आणि चैनीच्या जीवनाकडे वळाला होता. त्याने पाप केले आहे म्हणून आपण त्याचे स्वागत करता कामा नये, त्याला मान देण्यासाठी उभे राहता कामा नये किंवा त्याचे भिक्षापात्र आणि चिवर आपण आपल्या हाती घेता कामा नये. आपण त्याच्यासाठी फक्त एक आसन बाजूला ठेवून देऊ. त्याची इच्छा असल्यास तो तेथे बसेल. सर्वांनी हे मान्य केले. परंतु बुद्ध जेव्हा त्यांच्याजवळ आला तेव्हा ते 5 परिव्राजक आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाही. बुद्धाच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की ते आपल्या जागेवर उठून उभे राहिले. एकाने त्याचे पात्र घेतले, एकाने त्याचे चिवर सांभाळले, एकाने त्याच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्याचे पाय धुण्यासाठी पाणी आणले. खरोखर हे एका अप्रिय अतिथीचे असाधारण स्वागत होते. अशा प्रकारे जे त्याचा उपहास करणारे होते ते त्याची पूजा करू लागले.
2. बुद्धाचे पहिले प्रवचन. परस्परांना अभिवादन करून कुशलक्षेम विचारल्यावर त्या 5 परिव्राजकांनी भगवान बुद्धाला विचारले, तपश्चर्येवर तुमचा अजूनही विश्वास आहे काय? बुद्धाने नकारात्मक उत्तर दिले. बुद्ध म्हणाला, जीवनाची अत्यंतिक अशी दोन टोके आहेत. एक सुखोपभोगाचे व दुसरे आत्मक्लेशाचे. एक म्हणतो खा प्या मजा करा, कारण उद्याला आपण मरणारच आहोत. दुसरा म्हणतो सर्व वासना मारून टाका, कारण त्या पुनर्जन्माचे मूळ आहेत. हे दोन्ही मार्ग माणसाला न शोभण्यासारखे म्हणून त्याने ते नाकारले. भगवान बुद्ध मध्यम मार्ग मानणारे होते. मध्यम प्रतिपद मधला मार्ग, जो उपभोगाचाही मार्ग नाही आणि आत्मक्लेशाचाही नाही. बुद्ध परिव्राजकांना म्हणाला, माझ्या या प्रश्नाचे उत्तर द्या. जोपर्यंत तुमचे स्वयं कार्य प्रवृत्त असते आणि त्याला ऐहिक व परलौकिक भोगाची अभिलाषा असते तोपर्यंत सर्व आत्मक्लेश व्यर्थच नाहीत काय? ते उत्तरले, आपण म्हणता ते बरोबर आहे. जर तुम्ही आत्मक्लेशाच्या मार्गाने आपला कामाग्नी शांत करू शकत नाही तर आत्मक्लेशाने दरिद्री जीवन जगून आपण स्वतःला कसे काय जिंकू शकाल? त्यांनी उत्तर दिले, आपण म्हणता ते बरोबर आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विजय मिळवू शकाल तेव्हाच फक्त तुम्ही कामतृष्णेपासून मुक्त होऊ शकाल. मग तुम्हाला एक सुखोपभोगाची इच्छा होणार नाही आणि नैसर्गिक गरजांच्या तृप्तीमुळे तुमच्यात मलिन विकार निर्माण होणार नाही. तुमच्या शारीरिक गरजेनुसार तुम्ही खा प्या. सर्व प्रकारची विषयासक्ती उत्तेजक असते. विषयासक्त मनुष्य कामवासनाचा गुलाम बनतो. सर्व प्रकारची सुखासक्ती अधपतन करणारी व नीच कर्म असते. तथापि माझे तुम्हाला सांगणे असे की जीवनाच्या स्वाभाविक गरजांची पूर्ती करणे ही वाईट गोष्ट नाही. शरीराने आरोग्य राखणे हे आपले कर्तव्य आहे. नाहीतर तुम्ही तुमचे मन सुदृढ आणि स्वच्छ ठेवू शकणार नाही आणि प्रज्ञारूपी प्रदीपही प्रज्वलित राखू शकणार नाही. हे परिव्राजक, ही गोष्ट समजून घ्यावी की हे दोन अत्यंतिक टोके असे आहेत की माणसाने त्याचा कधीही अवलंब करू नये. एक टोक म्हणजे त्या गोष्टीचे आकर्षण कामवासनेच्या तृष्णेमुळे होते. त्या गोष्टीत आणि विशेषतः विषयासक्तीत सतत डुंबत राहणे. तृप्ती मिळवण्याचा हा मार्ग अगदी हलक्या दर्जाचा, रानटीपणाचा, अयोग्य आणि हानिकारक आहे. दुसरे टोक म्हणजे तपश्चर्या किंवा आत्मक्लेश. हा मार्गही दुःखदायक, अयोग्य आणि हानिकारक आहे. हे दोन्ही अत्यंतिक टोके ज्यामुळे टाळता येतात असा एक मध्यम मार्ग आहे. ध्यानात ठेवा, मी त्याच मध्यम मार्गाची शिकवण देतो आहे. त्या 5 परिव्राजकांनी त्यांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले. भगवान बुद्धाच्या मध्यम मार्गासंबंधी उत्तरादाखल काय बोलावे हे न समजल्यामुळे त्यांनी त्याला विचारले की आपणाला आम्ही सोडून आल्यावर आपण काय काय केले? तेव्हा आपण गयेला कसे गेलो? पिंपळाच्या झाडाखाली आपण चिंतन करीत कसे बसलो? आणि 4 आठवडे सतत चिंतन केल्यानंतर आपणास ज्ञानप्राप्ती झाल्यामुळे आपण नवा जीवनमार्ग कसा शोधून काढला हे सर्व भगवान बुद्धांनी त्यांना सांगितले.
हे ऐकल्यावर तो मार्ग कोणता हे जाणून घेण्यास ते परिव्राजक अधीर झाले आणि तो मार्ग स्पष्ट करून सांगण्याविषयी त्यांनी भगवान बुद्धाला प्रार्थना केली. भगवान बुद्धांनी त्यांची विनंती मान्य केली. सुरुवातीलाच भगवान बुद्धांनी त्यांना सांगितले की आपला जो मार्ग, जो धम्म आहे त्याला ईश्वर आणि आत्मा याच्याशी काहीही कर्तव्य नाही, त्याचा मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही, तसेच त्या धम्माचा कर्मकांडाशीही काही संबंध नाही. माणूस आणि माणसाचे माणसाशी या जगातील नाते हा बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. बुद्धाने सांगितले की आपल्या धम्माचे हे पहिले अधिष्ठान आहे. मनुष्य प्राणी दुःखात, दैन्यात आणि दारिद्र्यात राहत आहेत हे त्याचे दुसरे तत्व होय. हे सर्व जग दुःखाने भरलेले आहे आणि या जगातून हे दुःख नाहीसे करणे हा एक धम्माचा उद्देश आहे. यापेक्षा धम्म म्हणजे दुसरे तिसरे काही नाही. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे हाच भगवान बुद्धाच्या धम्माचा पाया होय. हाच एक केवळ धम्माचा पाया होऊ शकतो आणि यावरच त्याचे समर्थन अवलंबून आहे. जो धर्म या प्राथमिक गोष्टीचा स्वीकार करीत नाही तो धर्मच नव्हे. खरोखर हे परिव्राजक हो, जगातील दुःख आणि त्या दुःखापासून मुक्तता करण्याचा उपाय हाच धम्माचा मुख्य प्रश्न आहे. हे ज्या श्रमणांना आणि ब्राह्मणांना, धर्मोपदेशकांना हे समजत नाही ते माझ्या मते श्रमण आणि ब्राह्मण नव्हेतच. याच जीवनात धम्माचा खरा खरा अर्थ काय आहे स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्यांना समजतच नाही. नंतर परिव्राजकांनी बुद्धाला विचारले, दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि दुःख नाहीसे करणे हाच जर आपल्या धम्माचा पाया असेल तर आपला धम्म दुःख कसे नाहीसे करतो सांगा. भगवान बुद्धाने सांगितले की या धम्मानुसार जर प्रत्येकाने एक पावित्र्याचा मार्ग अनुसरला, 2 सदाचरणाचा मार्ग स्वीकारला आणि 3 शील मार्गाचा अवलंब केला तर यामुळे या दुःखाचा निरोध होईल. आणि त्यांनी सांगितले की अशा धम्माचा आविष्कार आपण केला आहे. 3. भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन विशुद्धी मार्ग. परिव्राजकांनी नंतर भगवान बुद्धाला आपला धम्म समजावून सांगण्याची प्रार्थना केली. भगवान बुद्धांनी त्यांची विनंती आनंदाने मान्य केली. त्याने पहिल्या प्रथम त्यांना विशुद्धी मार्ग समजावून सांगितला. त्याने परिव्राजकांना सांगितले की ज्याला चांगला मनुष्य होण्याची इच्छा आहे त्यांनी जीवनाचे तत्वे म्हणून काही तत्वे पाळली पाहिजेत. ही विशुद्ध मार्गाची शिकवण आहे. माझ्या विशुद्धीच्या मार्गानुसार चांगल्या जीवनाची 5 तत्वे आहेत. कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे व त्याला इजा न करणे, चोरी न करणे अर्थात दुसऱ्याच्या मालकीची वस्तू न बळकावणे, व्यभिचार न करणे, असत्य न बोलणे, मादक पेय ग्रहण न करणे. माझे असे म्हणणे आहे की प्रत्येक माणसाने ही तत्वे मान्य करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण प्रत्येक मनुष्य जे जे काही करतो त्याचे मूल्यमापन करण्यासाठी त्याच्यापाशी काही एक परिणाम असले पाहिजे की ज्याच्यामुळे तो आपल्या चांगल्या अथवा वाईट वर्तणुकीचे मोजमाप करू शकेल. आणि माझ्या शिकवणीप्रमाणे हीच 5 तत्वे आणि शिले माणसाच्या चांगल्या अथवा वाईट कृतीचे मोजमाप करण्याचा मापदंड आहे.
जगात सर्वत्र पतित लोक आहेत, परंतु पतिताचे दोन वर्ग असतात. ज्याच्यासमोर काही आदर्श आहेत असे पतित आणि ज्याच्यासमोर कोणताच आदर्श नाही असे पतित. ज्याच्यासमोर कोणताच आदर्श नाही अशा पतिताला आणि पतित आहोत हेच कळत नाही, त्यामुळे तो नेहमीच पतित राहतो. याउलट ज्याच्यासमोर एखादा आदर्श आहे असा पतित आपल्या पतितावस्थेतून वर येण्यासाठी प्रयत्न करत असतो. का? याचे उत्तर असे की आपण पतित आहोत हे त्याला माहीत असते. मनुष्याचे जीवन नियमित करण्यासाठी त्याच्यासमोर एखादा आदर्श असणे आणि कोणताच आदर्श नसणे यातील हा फरक आहे. महत्त्वाची गोष्ट माणसाचं अधपात ही नसून त्या अवस्थेत मुक्त होण्याचा आदर्शाचा अभाव हीच होय. परिवर्जक, तुम्ही विचाराल की जीवनाचा आदर्श म्हणून मान्य करण्यास ही तत्त्वे योग्य का? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतःलाच सापडेल. जर तुम्ही स्वतःलाच असा प्रश्न केला की ही तत्त्वे व्यक्तीच्या हितासाठी आहेत काय किंवा ती सामाजिक हित साधणारी आहेत काय? जर या प्रश्नांना तुमची उत्तरे होकारात्मक असतील तर माझ्या विशुद्ध मार्गाचे तत्त्वे जीवनाचा खरा आदर्श म्हणून मान्यता मिळवण्यास लायक आहेत हेच यावरून सिद्ध होईल. मित्रो, वर्षावासातील आजचा 19वा दिवस भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील दुसरा भाग परिव्रजकांची धम्मदीक्षा यामधील एक सारनाथ येथे आगमन, 2 बुद्धांचे प्रवचन आणि 3 भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन विशुद्धी मार्ग याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यातील भाग दुसरा परिव्रजकांची धम्मदीक्षा यामधील 4 भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन चालू अष्टांगिक मार्ग किंवा सदाचाराचा मार्ग, 5 भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन शील मार्ग चालू आणि 6 भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन पूर्ण, 7 परिव्रजकांची प्रतिक्रिया याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस विसावा याला करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.